नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी वैभव कावटकर आपलं Mizushi India परिवारातर्फे सहर्ष स्वागत करत आहे. आपल्यासोबत आहे विक्रांत भाऊ उमेकर. आपलं एक मॉलिक्यूल आहे अल्गारिया ग्रॅन्युअल आणि अल्गारिया लिक्विड, याचे कशा प्रकारे रिझल्ट आहे तर विक्रांत भाऊ आपल्याला सविस्तर माहिती देईल. सांगा विक्रांत भाऊ.
नमस्कार, मी विक्रम उमेकर. माझा मुक्काम पोस्ट टेंभुरखेडा, तालुका वरुड, जिल्हा अमरावती. मी अल्गारिया हे ग्रॅन्युअल कमीत कमी 2500 झाडेवर वापरला आहे. त्यामध्ये ग्रॅन्युअल आणि लिक्विड फॉर्ममध्ये पण वापरला आहे. मला ग्रॅन्युअलचे रिझल्ट खूप चांगले मिळाले. मी पर झाड 200 ग्रॅमचा डोस टाकला होता आणि ते फुटीच्या वेळेस वापरले होते.
वापर.
त्यामध्ये फळांची क्वालिटी, त्यानंतर दाणा सेट होणे, गळण्याचं प्रमाण, हे मला चांगलं रिझल्ट मिळालं.
ओके.
आणि त्या हे ग्रॅन्युअलमध्ये कंटेंट खूप प्रकारचे आहे.
हा, कंटेंट खूप आहे.
त्या
बरं, किती
भारत सरकार.
भारत सरकार
एकर आहे तुमची बाग?
माझ्याजवळ कमी संत्र्याची बागायत शेती 30 एकर आहे.
हो.
30 एकर. बरं.
याचा डोस काय वापरला तुम्ही पुन्हा सांगा एकदा.
मी 200 ग्रॅम.
200 ग्रॅम पर झाडाला.
तसे तुमचं 80 ग्रॅमचं हे आहे, मी 200 वापर.
हां हां नाही, आता कसं आहे, 200 मध्ये वापरलं, चांगलं केलं आहे, रिझल्ट एक नंबर वाटले तुम्हाला.
हां
आणि याच्यामध्ये भारत सरकारचं मान्यता मॉलिक्यूल आहे आणि टोटल प्रकारचे मायक्रोन्युट्रंट आहे, हार्मोन्स आहे, TDS सर्व प्रकारचे याच्यामध्ये एलिमेंट आहे.
हां.
आणि लिक्विड जे वापरलं तुम्ही, लिक्विडचे कसे रिझल्ट वाटले तुम्हाला? बॉटल.
लिक्विड पण चांगल्या प्रकारचं आहे. नवती सप्पा नवतीमध्ये हे वाढ चांगली नवती काढली झाडांनी, ग्रीननेसपणा एक नंबर वाटलं.
हां हां ओके ओके.
लिक्विड पण वापरला आहे.
बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करू शकता याबद्दल?
वापरलं, तुम्ही वापरलं पाहिजे शेतकऱ्यांनी, त्यांना पण चांगले रिझल्ट मिळते.
ओके, धन्यवाद.